शरद पवार भलाभल्यांना न उलगडणारं कोडं या पैलवानाने टाकलेला डाव विरोधकांना समजत नाही असं त्यांच्या समर्थकांकडून सतत बोललं जातं. पण याच पवार यांच्या हालचालीमुळे कधीकधी त्यांच्या मित्रांचीही मती गुंग होऊ शकते आणि याचाच अनुभव सध्या काँग्रेसला येतोय. याचं सध्याचं कारण ठरलंय ते उद्योगपती गौतम अदानी यांचा बारामती दौरा. गौतम अदानी आज एआय सेंटरच्या उद्घाटनाच्या निमित्ताने बारामतीत आले. पवारांच्या पाया पडले, भाषणातून त्यांचं तोंड भरून कौतुक केलं आणि जाता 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 महाराष्ट्रातील जनतेला पुन्हा एकदा राजकीय भूकंपाला तयार राहण्याचे संकेतही देऊन गेले. गौतम अदानीच्या बारामती दौऱ्यात कोणत्या चार नाट्यमय घडामोडी घडल्या आणि काँग्रेसच्या कोणत्या दोन शत्रूंचे शरद पवार हेच गुरु असल्याचं आज जाहीर झालं, हेच आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. जगात काही अशी ठिकाणं असतात जी केवळ नकाशावरील ठिपका नसतात, तर ती प्रगती, परिवर्तन आणि अगणित शक्यतांची प्रतीके बनून जातात. असंच एक ठिकाण म्हणजे बारामती. हे सगळं अतिसामान्य नेतृत्व असलेल्या शरद पवार यांच्या दूरदृष्टीमुळे शक्य झालंय. मी त्यांना माझा गुरु मानतो. मागील 30 वर्षांपासून मी त्यांना ओळखतो आणि कोणाशीही तुलना होऊ शकत नाही असं ते व्यक्तिमत्व आहे. पवार यांना सगळ्या गोष्टींची माहिती तर असतेच, पण त्याही पलीकडे असणारं त्यांचं ज्ञान, प्रभाव आणि संवेदनशीलता या गोष्टी तुमच्या मनावर कोरल्या जातात आणि म्हणूनच मी त्यांना गुरु मानतो. हे शब्द आहेत गौतम अदानी यांच्या आजच्या बारामतीतील भाषणाचे. अदानींनी आपल्या भाषणात शरद पवारांचं अगदी तोंड भरून कौतुक केलं. हा कार्यक्रम जरी एआयबद्दल असला तरी त्यातून महाराष्ट्राचं राजकारण वेगळ्या वळणावर जाणार असल्याचे संकेतही मिळाले. ते नेमके कसे, हेच आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. बारामतीत आज झालेल्या कार्यक्रमात चार महत्त्वाच्या घटना घडल्या आणि त्यातून मिळणारे संकेत हे आपल्याला समजून घ्यावे लागतील. पहिली घटना, अदानीने अख्खं पवार कुटुंब एकत्र आणलं. खरं तर राष्ट्रवादीतील फुटीनंतर पवार कुटुंबातही उभी फूट पडली होती. पक्षात पडलेली फूट ही निवडणुकांमध्ये आणि पवार कुटुंबात पडलेली फूट ही अनेक सार्वजनिक कार्यक्रमांमध्ये ठळकपणे दिसून यायची. अनेक कार्यक्रमांमध्ये अजित पवार हे काका शरद पवारांपासून दूर बसायचे. कार्यक्रम संपताच काकांची नजर चुकवून स्टेजच्या मागूनच निघून जायचे आणि जाहीर भाषणांमधून पवारांवर निशाणाही साधायचे. तर दुसरीकडे शरद पवारही पुतणे असलेल्या अजितदादांना नमवण्यासाठी पूर्ण जोर लावत होते. एवढंच काय, रोहित पवार आणि युगेंद्र पवार हे पुतणेही अजित पवारांच्या विरोधात मैदानात शड्डू ठोकत होते. अजितदादांनी लोकसभा निवडणुकीत सुप्रिया सुळे यांच्या विरोधात पत्नी सुनेत्रा पवारांना उमेदवारी दिल्यानंतर रोहित आणि योगेंद्र या दोन पुतण्यांनी अख्खा मतदारसंघ पिंजून काढत अजित पवारांविरोधात रान पेटवलं होतं. तर नंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीत योगेंद्र पवारांनी बारामतीतून थेट अजितदादांविरोधात निवडणूक लढवत यांना उघड आव्हान दिलं होतं. या सगळ्या राजकीय घडामोडींनी पवार कुटुंबातील संबंध ताणले गेले होते. मात्र आज बारामतीत वेगळं चित्र पाहायला मिळालं. गौतम अदानींनी जादू केली आणि अख्खं पवार कुटुंब एकत्र दिसलं. गौतम अदानींच्या स्वागताला रोहित पवार पोहोचले. नंतर याच रोहित पवारांनी चक्क अजितदादांच्या गाडीचं सारथ्य केलं. काकाच्या गाडीत पुतण्या ड्रायव्हर सीटवर दिसला, तर योगेंद्र पवार देखील व्यासपीठावर दिसले.
दुसरी घटना, पवार काका पुतण्यातील अंतर कमी केलं. पक्षातील फुटीनंतर जाहीर कार्यक्रमांमध्ये काकांसोबत नजरानजर करणं टाळणारे अजित पवार तुम्ही बघितले असतील, पण काकांशेजारच्या खुर्चीवर जाऊन त्यांच्याशी संवाद साधणारे अजित पवार आज बारामतीत दिसले. पवारांनीही यावेळी अजितदादांच्या कानात काहीतरी सांगितलं. आता तो नेमका काय सल्ला होता हे कळू शकलं नाही, पण काका पुतण्यातील अंतर कमी झालं हे सगळ्यांनाच कळून चुकलं. तिसरी घटना, मोदी पवार वेगळे नसल्याचा मेसेज. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि त्यांच्या नेतृत्वाखालचं भाजप सरकार हे उद्योगपतींचं सरकार आहे. गौतम अदानीसारख्या उद्योगपतींना सगळी कामं देऊन मोदी देश लुटतायत. अदानी कोणतेही नियम न पाळता सरकारकडून काम घेतात आणि देशाचं वाटोळं करण्याचा प्रयत्न होतो, असं म्हणत काँग्रेस नेते आणि लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी हे देशभर अदानी विरोधात रान पेटवत असतात. त्यामुळे इंडिया आघाडीचे समर्थक अदानींकडे एक विलन म्हणून पाहतात. मात्र हेच अदानी गेल्या काही दिवसांपासून दुसऱ्यांदा बारामतीत आले आणि शरद पवारांच्या नावाने उभारण्यात आलेल्या एआय सेंटरचं त्यांनी उद्घाटन केलं. त्यामुळे बारामतीतील आजच्या कार्यक्रमातून मोदी आणि अदानी, त्यासोबतच पवार असा एक ट्रायंगल तयार होऊन लोकांच्या मनात संभ्रम निर्माण झाला नसेल तरच नवल. चौथी घटना, पुण्यात पुन्हा महाविकास आघाडी फिसकटली. बारामतीत एकीकडे या घडामोडी चालू असताना पुण्यात मात्र पुन्हा एकदा नाट्यमय घडामोडी पाहायला मिळाल्या. पुण्यात अजितदादा आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीची आघाडी फिसकटली आणि पवारांची राष्ट्रवादी आता महाविकास आघाडीसोबत जाणार असं सांगितलं जात असताना आज मात्र वेगळीच घडामोड घडली. जागा वाटपासाठी महाविकास आघाडीची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला काँग्रेस आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित देखील राहिले, पण पवारांच्या राष्ट्रवादीचं कुणीही या बैठकीला आलं नाही. गौतम अदानी बारामतीत असताना महाविकास आघाडीच्या बैठकीपासून पवारांचा पक्ष दूर राहिला, हा निव्वळ योगायोग समजावा? पवारांच्या राष्ट्रवादीने आजच्या बैठकीला दांडी मारल्याने काँग्रेस आणि उद्धव ठाकरेंची